स्वयंघोषित भाईचे पंटर जेरबंद, म्हसरूळ गुन्हे शोध पथकाची कामगिरी. दिनांक सत्तावीस रोजी म्हसरूळ येथील टपरीवर राडा करणाऱ्या स्वयंघोषित भाईच्या दोन पंटरांना जेरबंद करण्यास म्हसरूळ गुन्हे शोध पथकास यश मिळाले. या संशयितांकडून दोन तलवारी, एक दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहे. म्हसरूळ येथील बसस्टॉप येथे भूषण देशमुख, वय वर्ष एकतीस, Margaret tower, Canada corner, Sharanpur road यांचे गणेश पान स्टॉल. दिनांक सत्तावीस रोजी म्हसरूळ येथील टपरीवर राडा करणाऱ्या स्वयंघोषित भाईच्या दोन पंटरांना जेरबंद करण्यास म्हसरूळ गुन्हे शोध पथकास यश मिळाले. या संशयितांकडून दोन तलवारी, एक दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहे. म्हसरूळ येथील बसस्टॉप येथे भूषण देशमुख, वय वर्ष एकतीस, Margaret tower, Canada corner, Sharanpur road यांचे गणेश पान स्टॉल आहे.